सत्ताधुंद सरकार साधू संतांच्या महाराष्ट्राला मद्यधुंद करणार. डाॅ. जितेंद्र आव्हाड यांचा मद्यविक्री परवाने खुले करण्यास कडाडून विरोध. लाडक्या बहिणीला पैसे देण्यासाठी भाऊ, पती, बापाला बेवडा करणार. आता बहिणींनीच सरकारविरोधात रस्त्यावर उतरावे. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन सरकारने मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात मृणालताई गोऱ्हे, अहिल्याबाई रांगणेकर, मधु दंडवते आदींनी राज्यभर रान पेटवले होते. त्यावेळी सरकारने हा निर्णय मागे घेतला होता. आता तब्बल पन्नास वर्षानंतर राज्यात सुमारे तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप्सला परवाने दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा भार कमी करण्यासाठी आणि महसूल वाढविण्यासाठी या सरकारने लाडक्या बहिणींच्या पतीला, पित्याला आणि भावाला बेवडा करण्याचा चंग बांधला आहे. पाशवी बहुमतामुळे सत्तेची झिंग चढलेले हे सत्ताधुंद सरकार साधू संतांच्या महाराष्ट्राला मद्यधुंद करणार आहे, असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा मुख्य प्रवक्ते डाॅ. जितेंद्र आव्हाड यांनी सरकारच्या मद्यविक्री धोरणाचा कडाडून विरोध केला. पन्नास वर्षापूर्वी मद्यविक्रीचे परवाने बंद करण्यात आले होते, पण आता पुन्हा ते खुले करून तथाकथित लोकहिताचे निर्णय घेणाऱ्या सरकारच्या विरोधात कोणी बोलू नये यासाठी महाराष्ट्रातील जनतेने शुद्धीत राहूच नये याची तजवीज हे सरकार करीत आहे. पन्नास वर्षापूर्वीचे परवाने एक एक कोटीला विकले जाणार आहेत आणि हे परवाने ज्या सत्तेचाळीस कंपन्यांना दिले जाणार आहेत त्यांचे संचालक मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यापासून सहाव्या मजल्यापर्यंत ठाण मांडून बसले आहेत. त्यांच्या फायद्यासाठी सत्तेची झिंग चढलेले हे सरकार पाशवी बहुमताच्या जोरावर महाराष्ट्राला गटारगंगेत टाकत आहे. येऊरच्या संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातही मद्यविक्री केली जात आहे. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवाने दिलेच कसे?